तुळजापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची तुळजापुरात ढोल ताशाच्या गजरात भव्य जल्लोष मिरवणूक काढण्यात आली. लाडक्या बहिणीने दिल्या भावाला अंतकरणाने आशीर्वाद. नळदुर्ग शहरात फटाक्याची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्यात महायुती ऐतिहासिक विजय झाला महायुतीचा ऐतिहासिक विजय झाला असून यामध्ये हा विजय खरं तर लाडक्या बहिणीचा लाडक्या भावाला भरघोस मतदान देऊन भरभरून आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यात परत महायुती सरकारला मोठे यश आले आहे. तुळजापूर तालुक्यात तुळजापूरचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रामाणिकपणामुळे व लोकांशी असलेला संवाद, प्रेम, मोह, माया आणि तालुक्याचा विकास, तालुक्याच्या विकासासह धाराशिव जिल्ह्याचा सर्वांगीण विकासासाठी गेली अनेक वर्ष सातत्याने प्रामाणिक प्रयत्न करत आहेत. ही बाजू भक्कम ठेवून, त्याचबरोबर आपुलकी भावना उराशी बाळगून लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या अथक प्रयत्नाने आणि त्यांनी केलेल्या कामाचा लौकिकपणा समोर आल्यामुळे राणा पाटील हे छत्तीस हजार आठशे एकोणऐंशी मताधिक्याने विजयी झालेले आहेत. विकास कामामध्ये महापुरुषांची स्मारके असतील, महत्त्वाचा पाणी प्रश्न असेल, जलकुंभ असेल, पाईपलाईन असेल, मंदिर जीर्णोद्धार असेल, तरुणांचा रोजगार असेल, अशा अनेक प्रश्न मार्गी लावण्यासाठी तुळजा तुळजापूर तालुक्यासह धाराशिव जिल्ह्याचा वैभवशाली समृद्ध वारसा जोपासण्यासाठी ऐतिहासिक वाटचाल सुरू असून त्यांच्या विजयामुळे नळदुर्गसह तुळजापूर तालुक्यात, तुळजापूर संघामध्ये विजयीचा जल्लोष सुरू चाला करण्यात आला येत आहे. याचबरोबर लाडकी बहीण योजना ही भावासाठी योजना सफल ठरली आहे. अजून भावाने बहिणीने भावाला भरभरून आशीर्वाद दिला आहे. त्यामुळे तुळजापूरची तुळजापूरचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील हे मताधिक्याने विजयी झाल्यामुळे बहिणीसह भावाने सुद्धा गुलालाची उधळण करत पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी युवा नेते सुनील चव्हाण, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अर्चनाताई पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य संतोष बोबडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवदास गुरुजी कांबळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अस्मिताताई कांबळे, नळदुर्ग शहरातील भाजपाचे नेते सुशांत भूमकर, भाजपाचे नेते तथा माजी नगरसेवक सुधीरभाई हजारे, माजी नगराध्यक्ष उदयभाऊ जगदाळे, गणेश सोनटक्के, अरुण लोखंडे, भाजपाचे संजय जाधव, पत्रकार संघाचे अध्यक्ष सुहास येडगे, ज्येष्ठ पत्रकार विलास येडगे, पत्रकार उत्तम बनसगोळे, पत्रकार मित्र अमर भाळे, पत्रकार शिवाजी नाईक, विशाल डुकरे, श्रमिक पोद्दार, धीमाजी घुगे, बंडू पुदाले, सागर हजारे, पांडू पुदाले, रिपाईचे बाबासाहेब बनसोडे, शहर अध्यक्ष मारुती खारवेसह हजारोच्या संख्येने नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. निकाल जाहीर होताच तुळजापूरचे लोकप्रिय आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या अनेक कार्यकर्त्यांची जीपमध्ये बसून भव्य अशी जल विजयी जल्लोष मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये ढोल ताशेच्या हलग्यांच्या कडकडाट, शोभेची दारू, गुलालाची व गुलाबाच्या फुलाची उधळण करत मोठ्या प्रमाणात जगजितसिंह राणा पाटील यांचे स्वागत करण्यात आले. ही खूप मोठ्या प्रमाणात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक
आज आदरणीय राणादादांच्या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष करण्यासाठी गावागावातील माझ्या सर्व राणादादांवर प्रेम करणाऱ्या सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना विनंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तुळजापूर येथे लगेच आपण सर्व जमा होऊ आणि दादांच्या या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष सा- साजरा करू. धन्यवाद.
करण्यात आला. यावेळी तुळजापूर तालुक्यातील व मतदारसंघातील हजारोच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.